लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. लातूर शहर महानगरपालिका हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बोधनगर, आनंदनगर, जी मारवाडी स्मशानभूमी हा एवढा गजबजलेला परिसर. आज आम्ही इथे येण्याचं कारण असं आहे, ही जी लाटा जी दिसायला लागलेली आहे, ह्या लाटा, हे जे लाटा जे दिसायला लागलेले आहे, गेले अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न आहे. अनेक वृत्तपत्रातून बातम्या आल्या, अनेक न्यूज चॅनलवरती बातम्या आल्या, मोठमोठ्या बातम्या ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. लाखो रुपये महापालिका खर्च करते. काल काल परवाच एक नवीन हे डांबर रस्ता झालेला आहे, पूर्ण सर्व उखडून गेलेला आहे. ही परिस्थिती. मग हे लातूर शहरातलं एक मुख्य हे मुख्य ठिकाण असताना अनेक दिग्गज नेते स्वतःला चांगले समजून घेणारे, पण चांगले नेते ह्या आंबेडकर चौकामधलेले गाजलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये नेते गाजलेले आहेत. आणि ह्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून ह्या पावसातलं पाणी ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर वाईट वाटेल, एखाद्या ज्यानं कोणी सू जरी केली, हा शब्द जाणून बुजून वापरतोय मी, तरी ह्या ठिकाणी असं पाणी साचतंय की काय अशी साचल्या जाते असं देखील इथले नागरिक बोलून दाखवतात. हे आंबेडकर चौक असल्या कारणाने ह्या ठिकाणी महापुरुषांच्या या ठिकाणी जयंत्या साजऱ्या होतात. इथं सर्व लातूर जिल्ह्यातील, लातूर शहरातील नामवंत लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील, जे जे विविध पक्षाचे नेते ह्या ठिकाणी येतात आणि हे परिस्थिती पाहतात, परंतु याकडे महापालिका लक्ष देत नाही. आणि जे काही राजकीय लोक आहेत त्यांना या ठिकाणी जे काही विषय आहे हे गंभीर असं वाटत नाही की काय, अशी बी चर्चा आहे. तुम्ही बघितला असाल, हा धूर जो निघतोय, हा जो धूर निघतोय अक्षरशः ते मारवाडी स्मशानभूमीमधलं जे काय ह्या ठिकाणी शेव जे काय म्हणजे ह्या ठिकाणी त्याला अग्नी दिली जाते आणि त्यांचा जो धूर निघतो, इथल्या नागरिकांना त्यांचा तर त्रास होतोच, अनेक वर्षापासून त्रास होतो. पण ते तसंच ह्याच्यामध्ये काही बदल होईल का, बदल करता येईल का, हे देखील महापालिकेनं बघितलेलं नाही. तुम्हाला माहित असेल या संदर्भामध्ये अनेक विविध पक्षाच्या सामाजिक संघटना असतील, राजकीय संघटना असतील, राजकीय पक्षाचे त्या नेत्यांनी आंदोलनं केले, प्रशासन, महापालिका प्रशासन असेल, पालकमंत्री असेल, जिल्हा प्रशासन हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परंतु हे जे पाणी जे आहे इथून कसं जाईल यासाठी कोण्या राजकीय अधिक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी किंवा जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासनाने कसलीच कार्यवाही केलेली नाही दिसून येत आहे. ही परिस्थिती शासनाने, महापालिका प्रशासनाने लक्षात घ्यावं एवढंच. आम्हाला अनेक लोकांच्या ह्या ठिकाणी प्रतिक्रिया घेतल्या घेता आल्या असत्या, परंतु इथला परिसर, इथे राहणारे जे काही लोक आहेत त्यांनी सांगून सांगून त्यांचे देखील, जसं माझं आवाज बंद होण्याची परिस्थिती आलेली आहे, पण गेल्या अनेक वर्षापासून त्या बिचाऱ्या नागरिकांना इथल्या त्यांचा देखील सांगून सांगून त्यांचा गळा बसला असेल, परंतु प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत आणि इथल्या राजकीय लोकांना देखील त्याचं गांभीर्य वाटत नाही. ही खूप विचार करण्याची गोष्ट आहे. स्थानिक आमदार असतील, स्थानिक आपल्या जिल्ह्याचे खासदार असतील आणि महापालिकेचं प्रशासन जे काय आहे त्यांनी लक्षात घेऊन हा जो काही त्रास होतोय येणाऱ्या जाणारा, ते पहा ते नागरिक कसे येत आहेत एवढ्या पाण्यातून रस्ता, हे काय आम्ही त्यांना या म्हणून सांगितलं नाही किंवा आम्ही त्या ठिकाणी कुठलं नौटंकी केली नाही. जे सत्य परिस्थिती आहे या ठिकाणी हे दाखवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. प्रशासनाने लक्ष घेऊन याकडे त्वरित इथलं पाणी या रस्त्यावरचं कसं लवकर हटवता येईल यासाठी प्रयत्न करावं एवढंच सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो. इथं थांबतो.